हाय हॅलो आणि नमस्कार सर्वांना. माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे मनी प्लांट कसा, कुठे आणि कधी लावावा. घरामध्ये मनी प्लांट आहे, वाढही छान आहे, पण आमच्या आर्थिक परिस्थितीत बदल नाही, पैसा येत नाही आणि आला तर तो टिकत नाही. मनी प्लांट लावूनसुद्धा काही फायदा नाही अशी जर तुमची तक्रार असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. पैसा घरी राहण्यासाठी आपण वेगवेगळे प्रयोग करत असतो. वास्तुशास्त्रानुसार आपण मनी प्लांटही घरी लावत असतो. मनी प्लांट वाढतो खरा, पण आपल्या आर्थिक परिस्थितीमध्ये बदल होत नाही आणि आपण निराश होऊन जातो. मनी प्लांट लावताना योग्य दिशाही महत्त्वाची आहे. घरामध्ये कुठेही कधीही मनी प्लांट लावू नये. त्याची योग्य दिशा जी आहे त्या दिशेला मनी प्लांट लावल्याने आपल्या आर्थिक प्रगतीतील अडचणी दूर होतात. आग्नेय म्हणजेच पूर्व आणि दक्षिण दिशेमधील दिशा म्हणजे आग्नेय दिशा. या दिशेला सकारात्मकता भरपूर असते आणि ही दिशा शुभही मानली जाते, म्हणून या दिशेला मनी प्लांट लावावा. जर आग्नेय दिशेला जागा नसेल तर तुम्ही ईशान्य दिशेला मनी प्लांट लावू शकता. यामुळे आर्थिक अडचणी येत नाहीत. मनी प्लांटसमोर कोणतेही काटेरी रोपटे नसू नये, जेणेकरून मनी प्लांटच्या रोपांना म्हणजेच पानांना इजा होईल आणि मनी प्लांटची वाढ खुंटेल. वास्तुशास्त्रानुसार काटेरी रोपटे हे घरामध्ये ठेवूच नये. मनी प्लांट कोणालाही देऊ नये. असे केल्याने आपल्या संपत्तीतील थोडाशी हिस्सा दुसऱ्याला दिल्यात असा अर्थ होतो. त्यामुळे मनी प्लांट कोणाला देऊ नये आणि तुम्हाला जर घरी आणायचा असेल तर तो कुणालाही न सांगता घरी घेऊन यावा. त्याची जी फांदी असते ती खोडून घरी आणावी. ती आणल्यानंतर पंधरा किंवा एक महिना, पंधरा दिवस किंवा एक महिना तर तुम्ही पाण्यामध्ये ठेवू शकता. जसं की मगामध्ये, बॉटलमध्ये ठेवल्यानंतर याला छानशी मुळे सुटू लागतात आणि नवीन पानेही येऊ लागतात. कोवळी लुसलुशीत पाने खूप छान दिसतात. ही आठवड्यातून एकदा स्प्रेच्या बॉटलने तुम्ही साफ करू शकता आणि जी वाळलेली पाने असतात ती काढून किंवा पिकलेली पाने काढून टाकू शकता. यामुळे मनी प्लांटची ग्रोथ एकदम फास्ट होते. मनी प्लांट नेहमी वरच्या बाजूला जाईल अशी त्याची रचना असावी. तो खाली लोळतो आहे असं दाखवू नये किंवा ठेवूही नये. असे केल्याने आपल्या प्रगतीत अडचणी येतात असं वास्तुशास्त्र सांगतं. त्यामुळे काठी किंवा दोरीला तुम्ही तो मनी प्लांट अडकवू शकता किंवा खिडकीमध्ये लटकवू शकता, जेणेकरून तो नेहमी वरतीच जाईल. मनी प्लांट लावण्याच्या शुभ दिवसही ठरलेला आहे. शुकपक्ष शुक्ल पक्षाच्या अष्टमीपासून कृष्ण पक्षातील सप्तमीपर्यंत तुम्ही मनी प्लांट घरी लावू शकता. हे मनी प्लांट तुम्हाला शुभ फळं देतील. मनी प्लांट लावताना खूप काळजी घ्यायची असते. ज्यावेळी आपण मनी प्लांट लावत असतो त्यावेळी ती माती भुसभुशीतच असेल याची काळजी घ्यावी. त्याला आधारासाठी एखादी काठी कुंडीमध्ये रोवून ठेवावी आणि त्याला तो वेल गुंडाळून ठेवावा. डायरेक्ट आणल्यानंतर मनी प्लांट जर कुंडीमध्ये लावला तर सहसा तो जगत नाही.
त्यामुळे मनी प्लांट आपण आणल्यानंतर पंधरा दिवस ते एक महिना असाच पाण्यामध्ये ठेवून द्यावा. किचनमध्येही तुम्ही मनी प्लांट ठेवल्याने सकारात्मकता खूपच वाढते. आग्नेय दिशेला आपलं किचन असल्यामुळे तुम्ही किचनच्या वरतीही मनी प्लांट ठेवू शकता. फक्त मनी प्लांट ठेवताना तो खाली येणार नाही किंवा खाली वाढ होणार नाही याची काळजी घ्यावी. तो नेहमी वरतीच वाढत राहील यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. शेवटी उद्योगाच्या घरी लक्ष्मी वास करी या म्हणीनुसार ज्या ठिकाणी उद्योग केलं उद्योग म्हणजे काम केलं जातं त्याच ठिकाणी लक्ष्मीचा वास असतो. वास्तुशास्त्रानुसार जरी मनी प्लांटचे महत्त्व असलं तरी कामधंदा केल्यानंतरच आपल्या घरी पैसा अडका येणार आहे. त्यामुळे प्रथम कामधंदा किंवा उद्योगालाच महत्त्व दिलं पाहिजे. आयतं ह्या जगात असं काही मिळतच नाही. फक्त काम केल्यानंतर आणि कामाबरोबर बुद्धीलाही जोड दिली पाहिजे. नुसतं शारीरिक कष्ट करून कोणताच फायदा होत नाही किंवा पैसा घरात येत नाही. जर तुमच्याकडं अफाट बुद्धिमत्ता असेल तर तुम्ही बुद्धीच्या जोरावरती बऱ्याच गोष्टी सहाय्य करू शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.